थोडी शांतता पाळूया आपण भारतीय जनता पार्टीचे नेते आमदार श्री राणा जगजित सिंह पाटील साहेब यांनी त्यांच्या उपस्थितीत आता होत असलेल्या या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेल्या सर्व पत्रकार बांधवांचं मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो आणि माननीय आमदार पत्रकार परिषदेला संबोधन करू शकत नमस्कार आपल्या धाराशिवच्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने परत सुरू करूया काही महत्त्वाचे मुद्दे आपल्या सर्वांच्या समोर मांडायचे होते आपल्याला कल्पना आहे की भारतीय जनता पार्टीने धाराशिव शहरातल्या प्रत्येक घरामध्ये आवर्जून भेट देण्याचा कार्यक्रम केला होता आणि या डोर टू डोअर कॅम्पेनच्या माध्यमातून आम्ही नागरिकांबरोबर बसून चर्चा केली होती की त्यांच्या भागातल्या नेमक्या आता अडचणी काय आहेत आणि त्याचबरोबरीने धाराशिवमध्ये आता आपल्याला काय काय करून पाहिजे त्याच्यामध्ये खूप चांगल्या सूचना आलेल्या आहेत सूचना त्या आम्ही नक्कीच घेणार आहोत आज मी म्हणणार आहोत आणि या पाच विषयांच्या बद्दल भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही कटिबद्ध आहोत हे पाचही मुद्दे कटिबद्ध आहोत हे पाचही मुद्दे पाचही हे लवकरात लवकर अतिशय योग्य पद्धतीने तो म्हणजे आपल्या धाराशिव शहरामध्ये चोवीस तास पाणी उपलब्ध करून देण्याचा आजची परिस्थिती आपल्याला कल्पना आहे आणि आपल्यातले तिशीच्या पेक्षा जास्त वयाचे काय आहेत का तीस पेक्षा जास्त आहेत नक्की सगळेच आहेत बर सगळेच आहेत बरं मग आपल्यापैकी अनेकांना कदाचित आठवत असेल किंवा माहिती असेल की आपल्या शहराला अनेक वर्ष पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत प्रचंड अडचणी होत्या तेरणावरनं पाणी तर आपण आणलंच होतं परंतु परिस्थिती बिकट होत गेल्यामुळे आपण रवीभरवरनं आणलं आपण म्हणजे डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी अगदी रायघवांवरनं आणलं आणि एक परिस्थिती अशी देखील उद्भवली जेव्हा आपण चोराखळी आणि आंबेहोळवरनं शंभर शंभर टँकरने पाणी आपल्या शहरात आणायचो स्वाभाविकच आहे की तेव्हाची परिस्थिती आता राहिलेली नाही आहे आणि त्याचं मूळ कारण हे की आदरणीय डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी उजनी धरणामध्ये धाराशिव शहराच्या पिण्याच्या पाण्यासाठी आरक्षण करून घेतलं आणि मग यू आय डी एस से एस एम टी योजनेच्या माध्यमातून आपण केंद्र सरकारची मदत घेऊन राज्य सरकारची मदत घेऊन एम आय डी सीची मदत घेऊन आपण ती योजना जी आहे ती पूर्ण केली आज पाणी येते ते तिथनं येते परंतु त्याच्याच बरोबरीने आपण इतर काही पाणी पाणीपुरवठ्याच्या योजनांच्याबद्दल आत्ता नियोजन केलेलं आहे आणि त्या नियोजनाच्याबद्दल जास्त माहिती न देता आज मी इतकंच आपल्याला सांगणार आहे की येणाऱ्या नजीकच्या काळामध्ये धाराशिव शहर जिथे शंभर टँकरने वीस वीस तीस तीस किलोमीटरवरनं पाणी आणावं लागत होतं त्या शहराला दररोज चोवीस तास पाणी देण्याच्या बाबतीतला निर्धार जो आहे तो भारतीय जनता पार्टीने केलेला आहे हा पहिला मुद्दा दुसरा मुद्दा जो तो बापती। तो जोड़ जोड़ आहे तो रस्त्याच्या बाबतीत तर जवळजवळ दीड एकशे कोटी रुपयाची कामं चालू आहेत किंवा नजीकच्या काळात चालू होणार आहेत तर हे समजा दीडशे जर असतील तर उपलब्ध देखील आम्ही निश्चय केलेला आहे आणि त्या अनुषंगाने हे अधिकचे तीनशे कोटी रुपये मग त्याच्यामध्ये सोलर स्ट्रीट लाईट हाही विषय असेल त्याच्यामध्ये तर हा दुसरा निर्धार आपल्या सर्वांच्या समोर व्यक्त करतोय जो जनतेपर्यंत आपण ही विनंती आहे तिसरा मुद्दा जो आहे तो साफसफाईच्या बाबतीमध्ये आणि आपला जो गार्बेज डंप आहे म्हणजे कचरा जिथे आपण बर कचरा डेपो डम्पिंग ग्राउंड म्हणा कचरा डेपो म्हणा तर आम्ही हा निर्धार केला आहे की साफसफाईच्या बाबतीमध्ये अतिशय अद्याव असं इक्विपमेंट साधन आहे ती आणली जाईल त्याचा वापर केला जाईल आणि कचरा कलेक्ट केल्यानंतर रोजच्या रोज त्याच्यावरती प्रक्रिया होईल जेणेकरून हे डम्पिंग ग्राउंड किंवा कचऱ्याचे ढीग किंवा डोंगर साचलेत हा सर्व विषय इतिहास जमा होईल हा आमचा तिसरा निर्धार आहे चौथा विषय असा आहे ज्याच्याबद्दल मी काही महिन्यांपूर्वी बोललो होतो आणि आपण त्याच्याबद्दल काही प्रमाणात कृती देखील केली आहे चार चार कोटीचे दोन बगीचे आपण साधारण आपल्या शहरामध्ये मंजूर करून घेतलेत आता नमो उद्यानच्या माध्यमातून एक कोटीचा अजून एक बगीचा होतो आहे आम्ही असा निर्धार करतो आहे की पुढच्या पाच वर्षामध्ये पंचवीस कोटी रुपये हे आम्ही केवळ उद्यानांसाठी केवळ उद्यान आणि वृक्ष लागवड या अनुषंगाने पंचवीस कोटी रुपये येणाऱ्या पाच वर्षामध्ये आणण्याचा आमचा निर्धार राहील आणि धाराशिव शहर हे मुबलक पाणी आणि मोठ्या प्रमाणात बगीचे असलेलं शहर करण्याचा आम्ही निश्चय केलेला आहे पाचवा मुद्दा जो आहे तो आपल्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये गेल्या काही वर्षांमध्ये आपण बघितलं प्रशासन कशा पद्धतीने चालवलं गेलं आम्ही आता असं ठरवलं आहे की पूर्णपणे पारदर्शकता आणली जाईल नगरपरिषदेच्या कामकाजामध्ये भ्रष्टाचार मुक्त आणि पारदर्शक एफिशियंट असं ॲडमिनिस्ट्रेशन करण्याचं आम्ही ठरवलं आहे तंत्रज्ञानाचा वापर करायचा आणि आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे जे तंत्रज्ञान वापरत आहेत आपल्या राज्य सरकारला अजून आणि तंत्रज्ञान अगदी व्हॉट्सॲपवरती अर्ज करता यावे व्हॉट्सॲपच्या माध्यमातून डॉक्युमेंट्स अपलोड करता यावे नगर परिषदेमध्ये आम नागरिकाला यायची वेळच पडू नये शक्यतो यायची वेळच पडू नये घरी बसल्या बसल्या ऑफिसमध्ये बसल्या बसल्या त्यांनी त्यांची अडचण व्हॉट्सॲपच्या माध्यमातून मांडावी आणि ती सोडवली जावी अशा प्रकारचं प्रशासन इथे उपलब्ध करून देण्याचा देखील आमचा निर्धार आहे तर हे पाच मुद्दे जे आहेत त्याच्याबद्दल आम्ही कटिबद्ध वचनबद्ध राहणार आहोत आणि आपल्या माध्यमातनं जनतेपर्यंत हा हे पाच विषय पोचवण्याच्या अनुषंगाने आजची ही पत्रकार परिषद आहे प्रत्येक विषयाच्यासाठी लागणारा निधी उपलब्ध करून देण्याची आमच्यामध्ये क्षमता आहे आम्ही जे काही आधी काम केलेलं आहे तो इतिहास आहे की उजनीवरनं पाणी आपण आणलं हा इतिहास आहे की आपण अनेक इथे नवीन गोष्टी करण्यासाठी जे काही लागतं मग आता रेल्वेचा मुद्दा असेल किंवा कौडगाव आणि आपल्या वडगावच्या एम आय डी सीचा मुद्दा असेल आपल्या मेडिकल कॉलेजचा मुद्दा असेल सर्वांगीण विकासासाठी लागणार आहे आ, ते सर्व उपलब्ध दे करून देण्याचं आमचं नियोजन आहे आणि फक्त नियोजन नाही कृती केलेली आहे आणि क्षमतेच्या बाबतीमध्ये आम्हाला पूर्ण कॉन्फिडन्स असल्यामुळे आम्ही हे पाच मुद्दे आपल्यासमोर मांडतोय काही प्रश्न असतील तर जरूर आपण विचारावे कुठले

अजून पाच मुद्द्यांवरती काय असेल तर सांगा ना मला पाच मुद्द्यामध्ये आठवडी बाजार नाही पण आपल्या जाहीरनाम्यामध्ये जाहीरनाम्यामध्ये मात्र आठवडी बाजार त्याच्यानंतर नेहरू चौकातला काय शॉपिंग सेंटर त्याच्यानंतर शेजारीच असलेलं आपलं जिजामाता उद्यान याच्यापासून अनेक गोष्टी येणार नाही जी जागा ओपन स्पेस आपल्याकडे उपलब्ध आहे त्याच्यावरती आपण काम करणार आहोत त्याची पूर्ण यादी जी आहे ती आमच्याकडे उपलब्ध आहे तुम्हाला पाहिजे असेल तुम्हाला देऊ यादी जवळजवळ बऱ्याच ठिकाणी आपल्याकडे ओपन स्पेस मोठे आहेत उपलब्ध मुहूर्त अजून नाही करायला मुहूर्त काढला की नक्की कळवेन पण लवकरात लवकर करणार त्याचं तंत्रज्ञान जे वापरायचं आहे ते आपण सुनिश्चित केलंय हो हो थोडस ऍड करतो मी तुम्ही राहायला तिकडे आहात का मग आता यांना आपले लोंडे साहेब खडतर प्रवासवाले त्यांना तुम्ही विचारून घ्या की गेल्या वर्षभरामध्ये त्यांच्या जमिनीचा रेट किती वाढला आहे आणि त्याचं वाढण्याचं खरं कारण काय आहे त्याचं खरं कारण आहे त्या हे आहे की तिथे आता मेडिकल कॉलेज येते आणि पाचशे खाटाचा दवाखाना येतोय मग आता नवीन मेडिकल कॉलेज आणि पो मी राहू का खरं तर आपले खडतर प्रवासाले खुश आहेत कारण त्यांचे जमिनीचे रेट जवळजवळ पाचपट झालेत आणि आता त्या भागामध्ये कोणी जमीन विकत नाहीये कारण मेडिकल कॉलेज आलं आणि कचरा डेपो हल्ला की रेट अजून वाढणार आहे आता माझं कामच आहे काम करणं त्याच्याबद्दल काहीच अडचण नाही तुम्ही कसं जिल्ह्याचे जिल्ह्यात काय काय चाललंय ह्याच्याकडे तुम्हाला अप टू डेट माहिती पाहिजे आता मी कुठून आलो म्हणून आलो कळंबमध्ये आमची भारतीय जनता पार्टी आणि शिव आमची असं आमचं लिमिटेड नसतो व्यापक आहे आमचं घरामध्ये आमचं खूप मोठं घर आहे त्यामध्ये तशी काही अडचण नाही वेगवेगळे रूम करतो कधी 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 आम्ही वेगवेगळे वे त्याच घरामध्ये छोटे वेगवेगळे वे फ्लॅट करतो काही अडचण काही नाही असं कोणी माझी चर्चा आ, माजी आ, जी तिथे एक माझी आमदार एक शिवसेनेचे नेते आहेत राजनजी साळवी यांच्याबरोबर माझी चर्चा झाली होती त्यामुळे इतर कोणावर मी नाही चर्चा केलेली नाही मी नाही त्यांच्यावर चर्चा केली तुम्ही आणि के तुम्ही आणि त्यांनी केली असेल मी नाही केली त्यांच्यावर मी नाही त्यांच्यावर चर्चा केली कसं आहे सग आता सगळे पत्रकार एक आहेत का तुम्ही आता निळं जॅकेट घालून आलो इतर कोणी निळ जॅकेट घातलंय का ह्यांनी एकत्र हिरवं घातलंय काय व्हॉइस ऑफ मीडियाचं घातलंय असं असं असतं हा त्याचं काय भुयारी गटार योजना ही संपवण्याची म्हणजे पूर्ण करण्याची जबाबदारी जी आहे ती आम्ही स्वीकारली आहे त्याच्या जरा गमती ज्या आहेत ज्या काही गमती आहेत त्या क्लिअर करून ती ऑफकोर्स आपण पूर्ण करणार त्याच्यामध्ये कुठे काही तांत्रिक फ्लॉज असतील आज कसं आहे प्रशासन डिरेक्टली आमचं नाही आहे नगरपरिषद आपली आल्यानंतर पहिलं काम तेच करणार आहे आपण काय झाले काय नाही झाले इनडायरेक्टली बघणं आणि डिरेक्टली बघणं जबाबदारी लांबून स्वीकारणं आणि थेट स्वीकारणं म्हणजे थोडा फरक आहे पण भुयारी गटार योजना आपल्याला पूर्ण करावीच लागेल त्याला काही पर्याय नाही तांत्रिक अडचणी इतर काही अडचणी असतील त्या समजून घेऊन आपण दूर करू हो ना मला नाही कल्पना पालिका आमच्याकडे आल्यानंतर सक्षमपणे त्याच उत्तर देऊ मी आता आज मग माहितीच तर काय बोलू

तसं करणार सांगणार नाही कारण मग त्याच्यामध्ये असे प्रश्न उपप्रश्न निघणार काय करायचं माझ्या डोक्यात क्लिअर आहे आणि तांत्रिकदृष्ट्या क्लिअर आहे त्यामुळे बाकी मी आत्ता नाही बोलणार पण एक गोष्ट नक्की सांगेन की आपल्याला चोवीस तास पाणी आणि हे मी आज सांगत नाही आहे मी जवळजवळ सात आठ वर्षापूर्वी म्हटलं होतं की यू आय डी एस एम एस एस एम टी वन त्या योजनेतनं एकदा काम झालं की दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण चोवीस तास करू तेव्हा दुर्दैवाने प्रशासनाशी निगडीत माझं काम नव्हतं इतर लोक बघत होते तेव्हा ते होऊ शकलं नाही पण धाराशिवला पाणी चोवीस तास उपलब्ध करणं शहराला आपली ओळख जी आहे जी नेगेटिव ओळख आहे ती बेसिकली ही होती की दुष्काळी भाग शहरामध्ये प्यायलाही पाणी नाही कुठे बगीचे नाहीत ह्या दोन गोष्टी मला डेफिनेटली पुसायच्या म्हणून मी प्राधान्याने एक नंबरचा मुद्दा तो सांगितला मी सांगितलेला विषयही महत्वाचा आहे आणि त्या सूचनांमध्ये आमच्याकडे आलाय त्याच्याबद्दल नक्की आपण ॲट करणार कारवाई नक्की करणार तुम्हाला एक उदाहरण देतो तुळजापूरला अशात आपण एक शाळा दुरुस्त केली नवीन सॉरी नवीन इमारत बांध आपल्याला ते इम्प्लिमेंट करायला जरा अडचण आली नाही मी काय सांगितलं बायोमाय म्हणजे आत्ताचा जो काही कचरा आहे त्याची विल्हेवाट लावणं ही तर प्रायोरिटी आहेच पण त्याच्या पलीकडे जाऊन मी जे सांगतोय ते वेगळे आहे माझं म्हणणं असं आहे की रोजच्या रोज जो काही कचरा उचलला जाईल तुळजापूर शहर आणि धाराशिव शहराचा तो दोन्ही एकत्रित केला जाईल सेग्रिगेट एकत्रित म्हणजे एका ठिकाणी आणला जाईल सेग्रिगेट केला जाईल आणि त्याच्यावरती दैनंदिन प्रक्रिया केली जाईल जेणेकरून कचऱ्याचे डोंगर धाराशिलाही नसणार आणि तुळजापूरलाही नसणार त्याबद्दल मी काही कशाला बोलायचं काय आप म्हणजे माझं म्हणणं काय आहे की ही निवडणूक जी आहे ती आपण विकासावरती नेऊया आम्ही काय केलंय आणि आम्ही काय करणार आहोत आज केंद्रात राज्यात आपली सत्ता आहे गेल्या चार पाच वर्षामध्ये अनेक कामं आपण ऍक्च्युअली केलेली आहेत मंजूर केली आहेत आणि पुढे तर अजून गतिमान इथे आपल्याला विकास बघायला मिळेल हा आमचा शब्द आहे त्या अनुषंगाने मी बोलतोय हे निगेटिव्ह गोष्टी वगैरे मध्ये नको वेळ घालायचा असं माझी आपल्याला विनंती आहे आभार मानाय सरांचा पत्रकार धन्यवाद काही परिषद